बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या शिंदखेडा शहरातून. वृक्षाची सुरू असलेली बेसुमार कत्तल आणि वृक्षारोपणाकडे होत असलेले दुर्लक्ष याचा थेट परिणाम होऊन पर्यावरणाचा समतोल बिघडला आहे. यासाठी वृक्ष लावणे ही काळाची गरज झाली आहे. वृक्ष लागवडीचा संदेश देण्यासाठी बडणे येथील सी बी देसले विद्यालयातील विद्यार्थ्यांनी शाळेच्या परिसरात वृक्षदिंडी काढली. त्यांच्या या वृक्षदिंडीने गावकऱ्यांचे लक्ष वेधले होते. लोकमान्य टिळक पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीचे औचित्य साधत शनिवारी कैलासवासी सी बी देसले विद्यालयात राष्ट्रीय हरित सेना उपक्रम अंतर्गत इको क्लबच्या वतीने मंगळवारी दिनांक दोन ऑगस्ट रोजी विद्यार्थ्यांनी परिसरात वृक्षदिंडी काढली. त्यात वारी आली वृक्षाची, दिंडी चालली वृक्षारोपणाची या संकल्पनेनुसार वृक्षारोपणाचा संदेश नागरिकांना देण्यात आला. प्रसंगी शाळेचे शालेय समिती चेअरमन भूपतराव देसले यांनी पालखीतील वृक्षपूजन करून व वृक्षदिंडीचे फीत कापून उद्घाटन केले. तसेच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून शालेय परिसरात वृक्षारोपण केले. वृक्षारोपण कार्यक्रमाकरिता यावेळी विशेष अतिथी म्हणून विद्यार्थ्यांच्या मातांना आमंत्रित करून वृक्षारोपण केले व एक पेड माँ के नाम हा उपक्रम राबवला. शाळेतील शिक्षक संजय कुमार महाजन, सारंग पाटील, जितेंद्र अहिरे, जीवन पाटील, निलेश पाटील, ज्येष्ठ अध्यापिका श्रीमती संगीता वेंदे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. वृक्षदिंडी कार्यक्रमाचे नियोजन कला शिक्षक रावसाहेब बैसाने यांनी केले. दिंडीसाठी मनोहर पाटील, निशांत शिंदे यांनी मोठे परिश्रम घेतले. आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.